श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी चरित्र सारामृत हा फक्त एक ग्रंथ नाही, हा महाराजांचा आत्मा आहे. आपण अनेक ग्रंथ वाचतो, अनेक पारायण करतो, पण स्वामीचरित्र सारामृताचं स्थान वेगळं आहे. कारण इथं फक्त कथा नाहीत, इथं महाराज स्वतः बोलतात. तुम्ही नामस्मरण करता, पूजा करता, नैवेद्य दाखवता, फुलं वाहता, धूपदीप लावता, पण खरं सांगा, महाराजांना यात काडीचाही रस नाही. हे सगळं आपण आपल्या मनासाठी करतो. महाराजांना आवडतो तो फक्त एकच गोष्ट, ती म्हणजे सेवा. आणि ती सेवा किती तळमळीनं, किती विश्वासानं करता हे महत्वाचं आहे. महाराजांना कुठं ठेवलं किंवा महाराजांना किती फुलं वाहिली, महाराजांना किती दिवं लावली, यापेक्षा तुम्ही महाराजांना मनात कुठं ठेवता हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. एकदा जरी तुम्ही मनापासून श्री स्वामी समर्थ असं म्हटलं ना, तरी महाराज प्रसन्न होतात. पण कधी कधी असं होतं की आपण खूप काही करत असतो तरी आयुष्य बदलत नाही, कारण आपलं प्रारब्ध तसं असतं की त्यातून लगेच सुटका आपली होत नाही. अशा वेळेला महाराज जी आपण महाराजांची अतिउच्च कोटीची सेवा करतो ना, ती अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे काय, तर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. आपण स्वामी चरित्र सारामृताचं 51 पारायण करतो, 2 पारायण करतो किंवा 21 पारायण करतो. तर आपल्या आपल्या इच्छेनुसार आपण हे पारायण करत असतो. बघा, काही काही 51 पारायण करतात, काही 108 सुद्धा पारायण करतात. परंतु बघा कसं करायचं, आता पारायण करतात, पारायण करताना जर गॅप पडलं तर काय करायचं, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे पारायण का करायचं. बघा, तुम्हाला माहिती आहे, सांगणार आहे की आपण किती पारायण करायचं असतं, कारण आपण सगळे स्वामींचे भक्त आहोत आणि तुम्ही केंद्रात ऐकत असतात की स्वामींचं पारायण केलं की सर्व समस्या ह्या दूर होतात. बघा, काही जण हे नवीन आहेत, त्यांच्यासाठी आपण हे सांगणार आहोत की बघा, काही महिला असतात ना, ज्या म्हणजे त्यांचं खूप असं काहीतरी राहिलेलं असतं, म्हणजे त्यांची इच्छा अपूर्ण राहिलेली असतात, म्हणून ते पारायण करत असतात आणि त्यांना इथं नियम माहीत नसतात. लक्षात ठेवा, विज्ञान जिथं थांबतं ना तिथूनच अध्यात्म सुरू होतं. विज्ञानाला अध्यात्माची जोड असणं खूप गरजेचं आहे. अध्यात्म आपल्याला मोक्ष शिकवतो, काहीही न मागायला शिकवतो. पण आपण संसारिक आहात ना, आपल्या मनात इच्छा असतात आणि त्या इच्छासाठी सेवा करणं हे चुकीचं नाही. आई होणं, लग्न होणे, नवऱ्याच्या व्यसनातून त्यांना बाहेर काढणं, कर्ज फिटणं, आयुष्यात खूप संकट असतात, किती दुःख असतात.
यावर एकच मार्ग आहे, ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पठण सुरू करायचं आणि अनुभव घ्यायचं. आता मी तुम्हाला अनुभव घ्यायला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ बघा, व्हिडिओ जाण्यापूर्वी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचं आहे. बघा, तुमच्या आयुष्यात खूप अडचणी असतात, दुःख असतात, तुम्हाला खूप इतर त्रास सुद्धा देत असतात, परंतु काही झालं ना तरी सेवा सोडायची नाही. ती जिद्द पाहिजे. रात्री नवऱ्याचा मार खाल्ला, सकाळ कटकट झाली तरी सकाळी उठून सेवा करायची असते. कारण आपण जे करतोय ना ते आपल्या संसारासाठी करतो. आजही बायकांना अनेक घरात काम असतात, पुरुष त्यांना रागवत असतात की मीच करतो, तुला घरात बसून एवढं होतं का, असं करीत असतात. बघा, त्या घरात ज्या बायकोला किंमत नाही ना त्या घरात कधीच लक्ष्मी नांदत नाही. कितीही यंत्र लावा, कितीही पूजा करा, तुम्ही काही उपयोग नाही. स्वामी चरित्र सारामृताने अशा अशक्य गोष्टी आहेत ना ज्या शक्य होतात. बघा कसं आहे, महाराजांनी आपलं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं आहे. महाराज आहेत म्हणूनच मी आहे. महाराजांची काय इच्छा आहे, आपलं भोग हे भोगायचं असतात, हे लक्षात ठेवा. अडचणी येणारच, दुःख येणारच, पण त्या दुःखाची तीव्रता कमी करण्याची ताकद हे महाराजांच्या कृपेत आहे. आता आपण ग्रंथाबद्दल बोलायचं आहे. बघा, हा ग्रंथ खूप छोटा आहे, 21 अध्याय आहेत. एक पारायण करायचं म्हणजे काय, तर 1 ते 21 अध्याय आपल्याला पूर्ण करायचे असतात. 2 पारायण एका दिवसात करता येतात का? हो, तुम्हाला 2 पारायण सुद्धा एका दिवसात करता येतात. तुम्ही रात्री करा. बघा, आपल्याला रात्री सकाळी असं 2 पारायण तुम्ही करू शकता. एका बैठकीत आपल्याला एक पारायण कंप्लीट करायचं असतं, हे लक्षात ठेवा. मांसाहार पूर्ण बंद करायचा आहे. घरच्यांनी केला तरी चालेल, कारण तुम्ही संकल्प केला असतो त्यामुळं तुम्हाला मांसाहार हा करायचा नाही, पूर्ण बंद करा. बघा, तुमच्या घरात भांडणे होतात, कारण आपण दुसऱ्यांना बदलायचा प्रयत्न करतो, परंतु महाराज काय म्हणतात, अगोदर स्वतः बदलायचं असतं आपण, मग दुसऱ्याला ते शिकवायचं असतं. तुमचं काम काय आहे, फक्त सेवा करणं. पहिल्या दिवशी संकल्प करायचा. स्वामी चरित्र सारामृताचा संकल्प कसा करावा, कारण कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही, अगोदरच आपण सांगितलं आहे. संकल्प योग्य पद्धतीनं केला तरच सेवेला आपल्या दिशा मिळते आणि आपल्याला फलप्राप्ती होते. सगळ्यात आधी लक्षात ठेवा, संकल्प म्हणजे काय, तर संकल्प हा मंत्र नाही. संकल्प म्हणजे महाराजांशी मनापासून केलेली स्पष्ट आणि प्रामाणिक बोलणी आहे. पारायण सुरू करण्यापूर्वी मन शांत करा. शक्य असल्यास स्वच्छ ठिकाणी बसा. स्वामी महाराजांचा फोटो तुमच्या समोर ठेवा आणि 2 क्षण डोळे बंद करून मन एकाग्र करा. संकल्प करताना आधी महाराजांना नमस्कार करा आणि मनात म्हणा, महाराज मी तुमच्या चरणी आले आहे, माझ्याकडून ही सेवा तुम्ही करून घ्या. त्यानंतर तुमचं पूर्ण नाव घ्या. गोत्र असेल तर गोत्र सांगा, नसेल माहित तुम्हाला तर कश्यप गोत्र म्हणायचं असतं. हे सगळं मोठ्यानं बोलणं आवश्यक नाही, तुम्ही मनात म्हटलं तरी चालेल, परंतु आपल्या कानाला ऐकू येईल एवढं तर नक्कीच आपल्याला बोलायचं असतं. यानंतर तुम्ही किती पारायण करायचे ते सांगा. महाराज मी आजपासून स्वामीचरित्र सारामृताचं 51 पारायण करणार आहे, 21 पारायण करणार आहे किंवा 108 पारायण करणार आहे असं म्हणा. आपल्याला ते स्पष्ट बोलायचं असतं, खूप महत्वाचं आहे हे. आता संकल्प, तुमची इच्छा काय आहे, तुम्हाला लग्न आहे का, नोकरी पाहिजे का, संतान, कर्जमुक्ती, घरातील शांतता, किंवा घर कुठलीही अडचण असू द्या, ती महाराजांसमोर अगदी आपल्याला स्पष्ट बोलायची. स्पष्ट म्हणजे असं स्पष्ट सुंदर अक्षरात हवीत, भावना खरी असली पाहिजे. महाराज, ही सेवा मी करणार आहे, मी तुमच्यावर पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून ही माझी इच्छा मागत आहे. माझी ही इच्छा योग्य असेल तर तुमच्या इच्छेप्रमाणे पूर्ण करा, असं आपल्याला म्हणायचंय. बघा, संकल्प करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हट्ट करू नका, मागणी करा, पण निर्णय महाराजावर सोपवा. माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या. सेवेत काही चूक झाल्यास मला क्षमा करा, माझी सेवा स्वीकारा, एवढं नक्की करा. संकल्प फक्त आपल्या पहिल्या दिवशी करायचा असतो, रोज संकल्प करण्याची गरज नसते. एकदा मनापासून संकल्प झाला की त्यानंतर फक्त आपल्याला पारायण करायचं असतं आणि मनात श्रद्धा ठेवायची असते. स्वामी भक्तांनो, संकल्प जितका सोपा, सरळ आणि प्रामाणिक असेल तितकी सेवा अधिक प्रभावी होते, हे लक्षात ठेवा. महाराज शब्द पाहत नाहीत, ते आपले मन पाहतात. त्यामुळे मनात कपट न ठेवता, अपेक्षा कमी ठेवून, श्रद्धा आणि विश्वास ठेवून संकल्प करायचा असतो. नारळ, खडी साखर आपल्याला हे घेऊन महाराजांच्या केंद्रात तुम्ही जायचं असतं आणि महाराजांच्या चरणी हे अर्पण करा. तुम्हाला जर ह्या टायमात मासिक पाळी आली असेल तर 4-5 दिवस स्किप करा. सुतक आला असेल तर पुन्हा तुम्ही ते सुतक झाल्यानंतर पारायण हे सुरू करू शकता, घाबरायचं कारण नाही. बघा, आपल्या आयुष्यात सगळं आहे आपल्याला आणि आपण खूप थकलात, शेवटी एकच मार्ग उरतो, तो म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आपल्याला करायचा. अनुभव नाही आला तर आपलं हे प्रारब्ध म्हणायचं, पण महाराज सेवा कधीही वाया जाऊ देत नाहीत. 108 दिवस महाराजांना द्या, आयुष्य बदलतं. कदाचित पैसा लगेच येणार नाही, पण सुख येईल, मन शांत होईल, घरात वातावरण बदलेल. ही सेवा इतकी उच्च कोटीची आहे की मग महाराजाकडे काही मागायची वेळच येत नाही. महाराज आधी सगळं देतात. स्वामीचरित्र सारामृत यांचे 108 पारायण करताना अनेक भक्त मनापासून सेवा करतात, श्रद्धा ठेवतात, वेळ देतात, पण तरीही काही वेळा अपेक्षित आपल्याला यश मिळत नाही. त्यामागं कारण असतं सेवा ही चुकीची असते. बघा, सेवेत न कळत होणाऱ्या काही चुका असतात ना, त्या चुकीमुळे आपल्याला आपल्या सेवेचा फळ हे लवकर भेटत नाही, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, पहिली चूक आपण पारायण करतो ना ते घाईघाईत पारायण करतो. स्वामीचरित्र सारामृत हे फक्त पुस्तक नाही तर तो अनुभवायचा ग्रंथ आहे. वेळ नाही, लवकर उरकून घ्यायचे असं मनात पारायण करून ठेवलं ना तर ते शब्द वाचले जात नाहीत आणि भाव असतो तो पोहोचत नाही. त्यामुळे पारायण करताना मन शांत ठेवा, शब्दावर लक्ष द्या आणि महाराज आपल्याशी बोलत आहेत अशी भावना तुम्ही ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, रोज वेगवेगळ्या वेळेला पारायण करणे. आज दुपारी, उद्या सकाळी, परवा रात्री असं वेळ बदलत राहिला तर मन एकाग्र होत नाही. त्यामुळे शक्यतो एकच वेळ ठरवून त्या वेळेला रोज स्वामीचरित्र सारामृत वाचण्याचा प्रयत्न करा. कधी अडचण आली असेल तर वेळ बदला तरी चालेल, पण सवयीने रोज वेळा त्याच ठिकाणी आपल्याला वाचायचं असतं. वेळेला खूप महत्त्व आहे. तिसरी चूक म्हणजे नियम नियम आणि अतिताण किंवा पूर्ण दुर्लक्ष करणे. काही जण इतके नियम लावून घेतात की सेवाचं त्यांना ओझं लागतं. काही जण नियमच पाळत नाहीत. बघा, स्वामींची सेवा ही प्रेमाची सेवा आहे, भीतीची नाही. काळी वस्त्र टाळणे, मांसाहार वर्ज्य करणं आणि स्वच्छतेची काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी सतत मनात दडपण तुम्ही ठेवू नका. चौथी चूक म्हणजे सेवा करत असताना सतत अडचणी येतात, त्रास होतो, घरात समस्या असतात, पण पारायण आपल्याला सोडायचं नाही. हे पारायण सतत चालू ठेवायचं असतं. सेवा मनापासून होत नाही. सेवा करताना कमीत कमी त्यावेळेस तरी सगळं महाराजांचे शरीर सोपवायचं असतं आणि मन मोकळं ठेवायचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे काय? अनुभवाची अपेक्षा ठेवणं. मी इतकी पारायण केली, मला लगेच काय मिळालं, माझं काम अजून का झालं नाही, असे विचार मनात आले की सेवा ही व्यवहार बनते. स्वामी चरित्र सारामृता सेवा ही व्यवहारासाठी नाही तर श्रद्धेसाठी आहे. महाराज योग्य वेळेला योग्य पद्धतीनं फळ देतात, हे लक्षात ठेवा. स्वामी भक्तांनो, या छोट्या चुका जर तुम्ही टाळल्या ना तर तुमची सेवा अधिक प्रभावी होईल आणि सेवा वाया जात नाही हो. फक्त मन शुद्ध ठेवायचं असतं, श्रद्धा ठेवायची असते आणि सातत्य ठेवायचं असतं. स्वामी चरित्र सारामृत हे वाचताना नाही तर जगताना अनुभवायचं असतं. आज कितीही अडचणी असो, दुःख असो, संकट असो, हा ग्रंथ घ्या, वाचा आणि महाराजावर पूर्ण ते सोपवून द्या. बघा, महाराज तुमच्या सर्व संकटही दूर करतील. फक्त आपल्याला विश्वास आणि श्रद्धा असणे खूप महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही वाचलं किंवा जे काही ऐकलं ते फॉलो करण्याचा प्रयत्न करा आणि स्वामीचरित्र सारामृताचे तुमच्या इच्छेने म्हणजे तुम्ही तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं पारायण करण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही 21, 11 पारायणसुद्धा करू शकता. परंतु आपण संकल्प मोठा केला आणि आपल्या कोणती सेवा झाली नाही तर त्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे तुम्ही कमीत कमी 11, 21 किंवा 51 पारायण स्टार्टिंगला करण्याचा प्रयत्न करा. नंतर मग तुम्ही सेवाही वाढवू शकता. कारण पहिल्यांदा जर मोठा घास घेतला तर आपल्याला तो पचत नाही. त्यामुळे सुरुवातीला आपण 11 पारायण करण्याचा प्रयत्न करा. मग सेवा तुम्ही वाढवत गेल्यानंतर तर आपल्याला सेवेचे त्या ओझं होत नाही आणि आपल्याला ती सेवा करावीशी वाटते. त्यामुळे आपण छोट्या गोष्टीकडून मोठ्या गोष्टीकडे जायचं असतं, हे लक्षात ठेवा. स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करा आणि आपण सुद्धा त्या सेवेचा अनुभव नक्कीच घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.